वाजून गेलेले आहेत आज इथं राजारामपुरी धाव्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आशिफ मुल्लानी ह्यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे नितीन पाटील साक्षीदार आहेत पैज अशी ठरलेली आहे की पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडं दा जमा झालेले आहेत रोखीनं अमर निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं पन्नास हजार नितीन पोस्ट झालेले आहेत बरोबर आता ह्या पैज असे आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्यबाणावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुल्लानीचे जमा केलेले पन्नास हजार रुपये त्यांना पोच मिळणार आणि जर आसिफ मुललानी ज्याच्यावर पैसे लावलेत ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडे ॲडिशनल पन्नास हजार रुपये देऊन नितीन पाटील असिफ मुलानीना एक लाख रुपये त्यांचे अमर निंबाळकरांच्या याचे पैशाचे पैसे देणार आणि असिफ मुल्लानीने जे पन्नास हजार रुपये जमा केलेत ते देखील असिफ मुल्लानीना परत मिळणार